एकत्र यायचं आहे, हा सण मोठ्या दिमाखात साजरा करायचा आहे. काय प्रतिक्रिया आहे तुमची? सर्वांची चर्चा तुम्ही केली का?
आदिवासी कृती समितीमार्फत गेली 20-25 वर्षे आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो. सर्व एकत्र येण्याचा प्रयत्न आम्ही पहिल्यापासून करत होतो. ज्याला यायचं ते येतात, ज्याला यायचं नाही ते येत नाहीत, पण आम्ही प्रयत्न करतो. गेल्या वर्षीसुद्धा आम्ही प्रयत्न केला होता. अमित भांगरेशी, वैभव पिसडशी यांच्याशी संपर्क साधला होता, पण ते आले नाहीत. त्याला आम्ही ठरवले आमंत्रण सर्वांना द्यायचं, पण जो येईल तो येईल, जो येणार नाही त्याला आपण काय करणार. यंदासुद्धा मी स्वतः प्रत्यक्ष भेट घेणार आहे. मी यावर्षी काय करणार, प्रत्यक्ष प्रत्येकाची भेट घेणार आणि त्याला आमंत्रित करणार. आले तर ठीक, नाही आले तरी आमचा कार्यक्रम मारुती बेंगाळ आमदार साहेब आम्ही सगळेजण हा कार्यक्रम आम्ही साजरा करू.
राजकीय काही ठिकाणं असतील किंवा एखादं उद्घाटन प्रसंगी आजी माजी असतील किंवा एकमेकाचे विरोधक असतील त्या ठिकाणी एकत्र स्टेजवरती पाहायला मिळत आहे. आता तुम्ही एक अध्यक्ष या नात्याने सर्वांशी बोलणार आहे, मग ते का येणार नाही? नेमके त्यांच्या मनामध्ये काही मतभेद आहेत की नेमके काय समजायचं?
आता त्यांचं मत आपण सांगू शकत नाही, परंतु आम्ही बिगर राजकीय माणसं आहोत, आम्हाला त्यांचं घेणं नाही. फक्त त्यांनी यावं, हा सामाजिक कार्यक्रम आहे, त्यांनी यावं अशी आमची अपेक्षा आहे. नाही आलं त्याला आपण काय करणार.
त्यानंतर मारुती मेंगाळांनी अलीकडेच जिल्ह्याचे जे जिल्हा प्रमुख आहेत, पोलीस प्रमुख आहेत, त्यांना एक निवेदन दिले. ह्या कार्यक्रमासाठी पोलीस बंदोबस्ताची गरज त्यांनी व्यक्त केली त्या ठिकाणी.
विशेष पोलीस बंदोबस्त, विशेष पोलीस बंदोबस्त.
तसं विशेष मागणी केली त्यांनी. काय सांगाल तुम्ही,
हा, आम्ही गरज पडली तर आम्हाला पोलीस संरक्षण आवश्यक आहे.
कशामुळे असं वाटतं तुम्हाला पोलीस संरक्षण?
नाही येतं काय होतं, एक 20-25 हजार त्याच्यापेक्षा जास्त लोक जमवतील, येतं मॉब जमा होणार आहे, त्यात एखाद्या वेळा काय भरोसा आहे सांगता येत नाही ना. आणि आम्ही एका विचारानं राहू, तसं काय घडणार नाही अशी अपेक्षा आहे. पण संरक्षण मागितलेलं काय अवघड आहे, मागितलं आम्ही संरक्षण.
जे काही आदिवासी बांधवांची जी काही परंपरा आहे, जे काही त्यांचे नृत्य असतील, याचं साजरीकरण हे संपूर्ण महाराष्ट्राला अकोल्यातून पाहायला मिळेल.
आम्ही प्रयत्न करू, सर्व महाराष्ट्राला पाहायला मिळेल त्याचा आम्ही प्रयत्न करू.
तुम्ही दाखवा, आम्ही आणायचं काम.
आणि तुम्ही त्यांना दाखवा.
आम्ही
आणि म्हणजे तुम्ही जो स्टेज ठेवणार आहे, कारण यावेळेस पहिल्यांदा व्यासपीठ ठेवलं गेलंय.
पताका आहे.
इथून मागं वेगवेगळ्या खेड्यापाड्यातून सर्व मिरवणुका वेगवेगळ्या ठिकाणावरून येत होत्या आणि बाजारतळ असेल, लेंडी असेल, पूर्ण अकोल्याला एक घेर घेतला जायचा.
तसेच.
पण आता हा कार्यक्रम बाजारतळ ठिकाणी एक स्टेज उभारून होतोय, म्हणून हा प्रश्न पडला जातोय की त्या स्टेजवर एक आदिवासी समाजाचं पारंपरिक नृत्य वगैरे काही या योजना ठेवणार आहात का?
हो, नृत्य होणार आहे ना कार्यक्रमामध्ये, नृत्य असणार आहे.
आणि मिरवणुकीमध्ये नृत्य असणार आहेत.
ठरलंय.